नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मराठा आरक्षणासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील यांच्या प्रवासात रुपेरी पडद्यावर मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला होता. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची भूमिका अभिनेते रोहन पाटील यांनी साकारली आहे. या चित्रपटाचे निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी केली आहे.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील आज नांदेडमध्ये आलोय. सगळ्या पत्रकार बांधवांचे पहिले मी आभार व्यक्त करतो. नांदेडमध्ये येण्याचं निमित्त असं की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव आपण सहा महिन्यापासून टीव्हीला, न्यूजला, पेपरला, लोकांमध्ये ऐकलं, पण हे नाव आता एक वेगळ्या गोष्टीवर, वेगळ्या पडद्यावर येणार आहे, ते म्हणजे चित्रपटामध्ये. एक सर्वसामान्य मातीतला माणूस, आतापर्यंत सिनेमे आले, खूप मोठ्या माणसांवरती आले, पॉलिटिशियनवरती आले, एक्स वाय झेड लोकांवरती आले, पण एक सर्वसामान्य मराठवाड्यात जन्मलेला माणूस, जालना जिल्ह्यात राहणारा माणूस मनोज जरांगे पाटील आजही खूप साधे ते अशा सर्वसामान्य माणसावरती एवढा मोठा सिनेमा येतो. संघर्ष योद्धा त्या सिनेमाचं नाव होतं आणि त्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही आज नांदेडमध्ये आलो. खूप छान वाटतंय. मला एवढं सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, प्रथमतः मी पत्रकार बांधवांचे आभार पुन्हा एकदा अशासाठी व्यक्त करतोय की आमचे मार्गदर्शक माननीय सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आयुष्यामध्ये पत्रकार बांधवांची खूप महत्वाची भूमिका आली, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्या सिनेमामध्ये मी जरांगे पाटलांची भूमिका पार पाडली. त्या हा सिनेमा एवढं एकच सांगतो की जरांगे पाटलांचं यश आम्हाला ह्यात जास्त प्रमाणात दाखवायचं नाही. ह्या सिनेमातून महाराष्ट्राच्या पुढे आम्हाला जरांगे पाटलांचा संघर्ष आणायचा आहे. कारण महाराष्ट्रातल्या काही लोकांना, काही लोकांना म्हणलो मी, काही लोकांना असे प्रश्न पडलेत की जरांगे पाटील लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील मोठे झाले, पण असं काहीच नाही. लाठीचार्ज झाला पण जरांगे पाटलांनी इथपर्यंत पोहोचण्यासाठी वय आयुष्यातले पंधरा वर्ष, वीस वर्ष आपले वयाला घालवले किंवा तितके वीस वर्ष त्यांनी समाजासाठी झटले. तो वीस वर्षाचा, पंधरा वर्षाचा संघर्ष आम्हाला दोन अडीच तासाच्या सिनेमातून महाराष्ट्राच्या भेटीला आणायचा आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने बनवलाय. कारण आपण पाहतो हल्लीच्या युगामध्ये प्रत्येक माणूस संघर्ष करतो, पण स्वतःसाठी करतो, कारण प्रत्येक माणूस स्वतःला मोठं होण्यासाठी बघत असतो. पण जरांगे पाटील असा माणूस आहे की ते समाजासाठी संघर्ष करतायत, माझ्या समाजाला आरक्षण मिळावं ह्यासाठी ते संघर्ष करतायत. ही एक प्रामाणिक गोष्ट या सिनेमातून आम्ही मांडली. हा सिनेमा सगळ्या जातींनी बघावा अशी मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला विनंती करतो. कारण हा सिनेमा एवढंच सांगतो की हा सिनेमा ह्याच्यातून आम्हाला एक सांगायचंय की हा सिनेमा कोणत्या जातीसाठी नाही, फक्त सिनेमा एवढं सांगतो की एक एक सर्वसामान्य माणूस, एक योद्धा आपल्या समाजासाठी काय करू शकतो, हे एक प्रेरणादायी देणारी या संघर्ष योद्ध्यातून गोष्ट आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वर्गातल्या, मी तर म्हणेल की विद्यार्थ्यांनी सुद्धा हा सिनेमा बघावा, त्यांनी सुद्धा आपल्या नसानसात मनोज जरांगे पाटलांना घ्यावं आणि जरांगे पाटलांसारखा संघर्ष, मी म्हणत नाही की तुम्ही राजकारणात करा किंवा सामाजिक कार्यात करा, तुम्ही शिक्षणात जरांगे पाटलासारखा संघर्ष करा, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. एक वास्तविक गोष्ट आम्ही समाजाच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला हा सिनेमा राज्यभर दोन अडीच हजार शोच्या माध्यमातून आम्ही रिलीज करतोय.
तर खूप आनंद होतोय. आज अ, Nandedमध्ये आम्ही आलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही एवढ्या मोठ्या अ, संख्येने या ठिकाणी तुम्ही आमचं स्वागतच म्हणलं तरी चालेल, कारण पत्रकार जरी असले तरी तुमच्या तुमच्याशिवाय हा विषय राज्यभर देशभर जाऊ शकत नाही आणि तुम्ही अशा पद्धतीने आमचं स्वागत केले त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचे आभार व्यक्त करतो आणि Nandedवासियांना विनंती करतो की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्रभर खूप मोठ्या प्रमाणात रिलीज होत आहे. नक्कीच अ, संपूर्ण महाराष्ट्र बघणारच आहे, परंतु इथल्या काही मंडळींनी आम्हाला सांगितलं की राज्यात एक नंबरला आमचा नांदेड जिल्हा असेल, त्यामुळे खूप आनंद वाटला ह्या गोष्टी सगळ्या ऐकून. आणि चित्रपटाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अ, आपण आजपर्यंत इतिहासावरती आलेले चित्रपट पाहिले, ज्यांनी इतिहास घडवला त्यांच्यावर आलेले चित्रपट पाहिले, परंतु त्या व्यक्तींना आपण पाहिलेलं नाही आणि ज्या व्यक्ती पाहिलेले नाहीत त्यांचे चित्रपट आपण पाहून अ, त्या पद्धतीने आपण कुठेतरी आचरणात अ, काही गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतो. परंतु आज एक ठिकाणी जरांगे पाटलांचे आंदोलन चालू आहेत, एका समाजासाठी, एका हक्कासाठी, एका न्यायासाठी त्यांची जी लढाई आहे आणि ती लढाई एवढी प्रामाणिक आणि एवढी शांततेत आहे, तर ते लढाई आज त्यांची विजयापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. असा संघर्ष करणारा संघर्षवीर, संघर्ष योद्धा असा होणे नाही, कारण आजपर्यंत असा व्यक्ती म्हणजे कुणी पाहिलेलं नाही. परंतु काय असतं की मी, अ, एक देवाला मानणारा व्यक्ती आहे, कारण अडीचशे तीनशे चारशे वर्षानंतर अशी एक व्यक्ती, अवतारी व्यक्ती जन्माला येते की देव त्या माणसाच्या शरीरामध्ये अवतार घेतो आणि कुठेतरी काहीतरी अनर्थ घडणार असतो, तो अनर्थ थांबवण्यासाठी अशा व्यक्तींना देव कुठेतरी देवरूपी माणूस म्हणून पाठवत असतो. आणि तसाच जरांगे पाटील ही एक व्यक्ती माणूस नसून आपल्या सर्वांसाठी, सगळ्या समाजासाठी ते एक देवरूपी माणूस आहे आणि खरंच देव आहे, कारण त्यांच्या अंगात जे काही, अ, अ, विशेष गोष्टी त्यांच्या आपल्याला शिकायला भेटणार आहेत, एक प्रामाणिकपणा, कुठलाही आधार नसताना, कुठला बेस नसताना, कुणाचा काही नसताना एक समाजाला एका हाकेवरती, एका छताखाली करोडोच्या संख्येने लोक आज जमा होतात, त्यांच्यावरती विश्वास ठेवतात आणि ते पण तितक्याच प-, चांगल्या पद्धतीने लोकांच्या विश्वासाला समोर जातात आणि प्रामाणिकपणे ते काम करत आहेत. ते फक्त आरक्षणावरतीच नाही तर वेगवेगळ्या विषयावरती आज ते काम करत आहेत. कुठलाही प्रश्न त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचवला तरी त्या प्रश्नाचं त्या त्यांच्याजवळ आज निरा-, म्हणजे निरसन होत आहे, त्या प्रश्नाला त्यांच्याकडे न्याय मिळत आहे. त्यामुळे त्या न्याय म्हणजे न्याय देणारी व्यक्ती आज एक न्याय देवता म्हणून आज समाज त्यांच्याकडे पाहत आहे. आणि खरंच मी समाजाला, राज्याला, भारतातील जनतेला खरंच एक विनंती करत आहे हात जोडून की हा चित्रपट सगळ्यांनी पहा. त्यांनी केलेल्या संघर्षासारखा संघर्ष आपण प्रत्येकाने जीवनात करा, आपण नक्की त्या ठिकाणी यशस्वी होणार. सव्वीस एप्रिलला या बऱ्याच भागात या म्हणजे मतदान आहे, लोकसभेचं इलेक्शन आहे, तर या इलेक्शनचा पण आनंद घ्या, मतदानाचा पण आनंद घ्या आणि त्या दिवसापासून तुम्ही चित्रपट बघण्याचा पण आनंद घ्या. हीच मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय. सव्वीस तारखेला हा चित्रपट सगळ्यांनी बघा, इतिहासात नोंद होईल असा चित्रपट होणार आहे. या चित्रपटाची दोन गाणी लॉन्च झाली, टॉप फाईव्ह देशामध्ये टॉप फाईव्ह मध्ये दोन गाणी आपली चाललेत. त्याच पद्धतीने चित्रपट पण आपला नंबर वन ला चालणार आहे आणि हा समाज सगळा चालवणार आहे, मला खात्री आहे.